आजच्या चर्चासत्रामध्ये आपण सगळेजण जमा झालो आहोत. आजच्या चर्चासत्राचा विषय आहे शीतल, की आता आपण सहावीतून सातवीत जाल आणि सातवीतून आठवीत जाल. मे बी आता सातवीच्या नंतर तुम्ही शिकलाच नाहीत, कारण इथपर्यंत प्राथमिक शाळा ही घर शाळा आपल्या गावची आई असते आणि इथं जमतं सगळं. पण जेव्हा आपण गाव सोडून जातो तेव्हा जर आपण पुढचं शिक्षण नाही घेतलं तर काय होईल, आपण शिकलो नाही तर काय होईल, डोक्यात आलं पाहिजे ना तुमच्या असं की आपण नाही शिकलो तर काय होईल, याचा परिणाम आपल्या जीवनात काय होईल. एक एक एकानं सांगितलं तर चांगलं. हे तुम्हाला जाणीव मी करून देत आहे की काय आपण जर शिकलो नाही, पुढं मधीच शाळा बंद केली तर काय होऊ शकतं.
आज आपले आई वडील जे काम करत आपल्याला तेच काम करावे लागेल.
बर,
आपले आई वडील आपले आपलं लग लवकरच लग्न लावून देईल.
हां, आपले आई वडील आपलं लग्न लवकरच करून देतील. हां, शेतात राब राब राबावं लागेल.
आपल्याला शेतात राब राब राब
हां, शेतातच कामं करावे लागतील.
आपल्याला शेतात काम करावे.
बर, ठीक आहे ना. हां,
आपल्या गुरुजींनी जे आपल्याला प पहिलीपासून जे ज्या आपण ज्या प आपल्याला जे काही नवीन नवीन सांगितलं त्या त्यांनी आपण मोठं व्हावे यासाठी सांगितलं आहे. तर आपण आपण जर मधात शिक्षण सोडलं तर त्यांचं काय फायदा होणार त्यांनी सांगितलेला.
बर, हां
आपल्यामधला जे राजहंस राजहंस आहे त्याचा मृत्यू होईल.
हां, आपल्यातला राजहंस जे शोधून दिला त्याचा मृत्यू होईल. बर, तुमचं काय?
आपल्यातले जे गुण आहेत ते वाया जाईल.
आपल्यातले जे गुण आहेत, आपल्या जी शक्ती आहे ती वाया जाईल. ओके, हां,
आपल्या आई वडिलांनी आपल्यावर जे विश्वास टाकले ते विश्वास तर मरलच आणि आपल्या आपल्या आई वडिलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारणार नाही.
बर, हो, ओके, हां, तुम्हाला काय वाटतं?
आपण जर पुढे शिकलो नाही तर जे आपल्याला व्हायचं असतं किंवा आपलं स्वप्न म्हणतात आणि एखाद्या वेळेस आपण शाळेत हुशार आहोत पण आपण पुढे शिकलो नाही तर त्याचा काहीही फायदा नाही, म्हणून पुढे शिकावं. आपण शिकलो नाही तर आपल्या आई वडिलांचं स्वप्न राहील.
हां, आपल्या आईवडिलांचं स्वप्न. बर, तुमचं पण स्वप्न असेल ना आईवडिलांचंच काय? हां,
आपण जे पाहिलेलं स्वप्न आहे तो नष्ट होईल.
बर, प्रतीक.
सरांनी सरांनी जो आपल्यामध्ये शक्ती भरलेली होती ती वाया जाईल.
बर,
जी सरांनी पहिल्यापासून केलेली मेहनत आहे ती वाया जाईल.
पहिल्या वर्गापासून घेतलेली मेहनत वाया जाईल. बर, हां, तुम्हाला काय?
जर आपण जर नाही शिकलो तर आपले आई वडील आपल्याला ऊस तोडायला नेतील.
हां, ऊस तोडायला बरोबर नेणार असते. हां, हां.
आपण जर शिकलो नाही तर आपण आपल्या पायावर उभा उभा राहू शकत नाही.
हां, आपण आपल्या पायावर उभा राहू शकणार नाहीत. हं.
अ, काही माणसं म्हणतात की अ, स्त्रिया जर शिकल्या तर त्या दो दोन घरांना उज्ज्वल करतात, ते म्हणजे एक माहेरचं आणि एक सासरी. जर नाही शिकल्या तर अ, त्या दोन्ही घरात ते दोन्ही घर उज्ज्वल होणार नाही.
ममता, तुम्हाला काही?
आपण जर नाही शिकलो तर आपले आई वडील आपल्याला लवकर लग्न लावून
हो, लग्न लावून देतील हे आलं, दोन वेळा मुद्दा आलाय हा, म्हणजे तुम्हाला कळतं ही गोष्ट. हां.
अ,
आपले आई वडील जर म्हणले आता तू नाही शिकू शकत, आमच्याकडे पैसे नाही, जर आपण आपण बी म्हणलो तर जाऊ द्या मग जाऊ द्या तो शिकायचं, तसं जर केलं तर आपलं स्वतः आपण कुल्हाडी मारून घेतो.
हां, स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेणं आहे. हां.
आपण जर शिकलो नाही, आपले आई वडील आपल्यासाठी खूप कष्ट करतात, ते आपल्या आपण मोठे व्हावे यासाठी करतात, तर त्यांचं जे काही कष्ट आपल्यासाठी केलेले आहे ते वाया जाईल.
बर.
आपण जर नाही जर शिकलं तर आपण आपल्या स्वतःला फस फसू.
आपण स्वतःला फसवत आहोत, यात शंका नाही.
आपण जर सातवीपर्यंत म्हणजे प्राथमिक शिक्षण न केलं तर आपण म्हणजे वय व्यवसाय पण करू शकतो.
बर. हा, आणखी तुम्हाला काही काही सांगायचं काजल तुम्हाला?
आपण जर नाही शिकलो तर आपले वडील आपल्यासाठी नवा कोयता बनवून आणतील.
हा, नवीन कोयता ऊस तोडण्यासाठी तयारच असतो मग आपल्या. अ, काय भारी सांगितलं बघा. आपण जर नाही शिकलो तर आपले वडील आपल्यासाठी नवीन कोयता ऊस तोडीचा तयारच करून आणते. म्हणून आपण शिकलं पाहिजे. ही ही संवाद का घेतला किंवा ही जी भूमिका आजची का घेतली? हां,
आपण जर नाही शिकलो तर मोठ्या माणसामधील फरक आणि आपल्यामध्ये फरक फरक हे आपल्याला कळेल व आपल्याला दुःख वाटेल की आपण पहिले आपण जर मधातच शाळा आपण आपल्याला दुःख वाटेल की आपण मधात शाळाच कशाला सोडली.
बर.
जर आपल्या आपण मधात शिक्षण सोडलं आणि आपल्याच बरोबर ती मैत्रीण ती पुढं शिकत असेल आणि ती आपण असं गोर ढोरं चारत असताना ती कारमध्ये नेत असेल तर आपल्याला वाईट वाटेल.
नंतर भविष्यात त्याचे परिणाम जाणवतील.
आमच्या पंखामध्ये बळ यावं म्हणून.
नाही नाही, आपल्या पंखात बळ यावं म्हणून शिकलं पाहिजे आपण.
जसं आज आपण जर नाही शिकलो तर आपल्या आई वडिलांना जसं शिकवण्यासाठी जसं कष्ट केले तसं आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला कष्ट करावे.
ओके, पुढच्या पिढीसाठी सुद्धा आपल्याला मेहनत घ्यावी लागेल. ओके, मी ही ॲक्टिव्हिटी याच्यासाठी घेतली की तुम्ही आता सातवीतून आठवीत जाल आणि सहावीचे सातवीत जाल, तुम्ही थोडेसे या बाबतीत अलर्ट व्हावं, जागं व्हावं. जर आपण नाही शिकलो तर काय होऊ शकतं? महत्त्वाचे मुद्दे आले काही, किंवा लवकर लग्न करतील, आपण स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेऊ आणि आपल्याला भविष्यात जे ज्या पद्धतीनं आज झपाट्यानं आधुनिक तंत्रज्ञानाची प्रगती झाली आहे, नवनवीन तंत्रज्ञानयुक्त शिक्षण आलं आहे, ते जर आपल्याला नाही मिळालं तर आणि आपण ते नाही घेतलं तर जगाच्या अतिशय पाठीमागं राहू.
असं मला वाटतं आणि हिची जाणीव तुम्हाला व्हावी यासाठीचा हा एक छोटासा संवाद होता. मला छान वाटलं की तुम्हाला याच्या जाणीवा आहेत. बऱ्याच मुलींनी लग्नाच्या बाबतीत पण सांगितलं, ऊसतोडीला घेऊन जातील सांगितलं, काहींनी म्हटलं की आपल्या कोयता आपल्या वडील आपल्यासाठी नवा तयारच करून आणतील. आणि न शिकल्यानंतर आपला फायदा अनेक लोक घेत असतात. अडाणी माणसांचं, न शिकलेल्या माणसांना कुणीही फसवतं, आहे की नाही? तर तेच तशी आपली फसवणूक झाली नाही पाहिजे, यासाठी आपण शिकलं पाहिजे. खूप छान वाटलं. चला.